हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मालिका म्हटलं तर त्या ट्विस्ट येतच असतात. चला तर पाहूयात आजच्या ठरलं तर मग या मालिकेत काय बघणार काय घडणार. आजच्या भागात आपण पाहतो की अर्जुन तन्वीला माफ करा असं पूर्णाजींची समजूत काढतो आणि त्यात नंतर ऐकून तिला माफ देखील करतात. पण त्यानंतर घरातील सगळेच तन्वीला आता नीट वाग असा सल्ला देतात. पण कल्पना मात्र सायलीला सांगते की तन्वीच्या नादी न लागलेलंच बरं आहे. पण आता दुसरीकडे अर्जुन आता अलिबागला मीटिंगसाठी एकटा चाललो असं तन्वीला सांगतो आणि ती त्याच्यासोबत जाण्याची जिद्द करते. त्यानंतर सायली अर्जुनला सांगते की आता तुम्ही तिच्यासोबत चालला तर एकदा विचार तरी करा. तो तिची समजूत काढतो आणि आता तो प्लॅन सक्सेसफुल करून दाखवेल असं देखील तिला सांगतो. त्यानंतर सायली होकार देते. पण आता दुसरीकडे तन्वी ही रविराजला खोटं बोलून अलिबागला जाते आणि त्यानंतर अलिबागला जाण्यासाठी अर्जुन तन्वीच्या